ठीक आहे, त्याची इच्छा. आणि गीताचे बोल आहेत दारूबंदी गीत, की जे आजच्या काळाची गरज आहे. आणि म्हणून याच्यातून बोध घ्या, एवढीच आपणाला मी नम्रतेची विनंती करतो. जर पेटी चुकली तरी समजून घ्या, वाजवायला मास्तर आहेत. गणेश ये रे इकडं. गणेश खाली ये. असं पुढंच बस, माईक माझ्या तोंडाजवळ बस. खाली ये, खाली इकडं, खाली बस, खाली बस, बस बस. नेहमीच राया तुमची घाई, लगेच तिकडं घाई म्हटल्याच्या नंतर तुम्ही टाळ्या वाजवायला सुरुवात केली किंवा आवाज करायला सुरुवात केली. पण गीताचे बोल दुसरे आहेत, तरी परत एकदा ऐका. अहो नेहमीच राया तुमची कटकट, आणि पैसे मागताय दारूला, कसं समजना तुम्हाला हो, कसं कळना तुम्हाला, कसं समजना तुम्हाला हो, कसं तुम्हाला. नेहमीच राया तुमची पैसे मागताय दारूला, नेहमीच राया तुमची कटकट, पैसे मागताय दारूला, कसं समजना तुम्हाला हो, कसं कळना तुम्हाला. खाली घे. पोराबाळाचा चाललाय योट, उपाशी आहे ती त्यांची पोट. पोराबाळाचा चाललाय योट, उपाशी आहे ती त्यांची पोट, संसाराचा झालाय तोट, संसाराचा झालाय तोट, डोसकं लागलंय फिरायला कसं कळना तुम्हाला, डोसकं लागलंय फिरायला हो, कसं कळन तुम्हाला, तुम्हाला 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 हो, कसं कळना तुम्हाला.
काढला असं. अजून एक गाणं आहे.
शाळेला आहे ती आपली पोर, जीवाला तुमच्या नाही घोर, अहो धणी, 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 शाळेला आहे ती आपली पोर, जीवाला तुमच्या नाही घोर, गहाण पडलं या सार घरदार. दारू पिल्यावर असंच होत. गहाण पडलंय सार घरदार. सावकार टिपलाय टिपायला हो, कसं कळना तुम्हाला? सावकार टिपलाय टिपायला हो, कसं कळना तुम्हाला? कसं कळना तुम्हाला हो, कसं कळना तुम्हाला? बघा, शेवटी त्या मातेलाच विनंती करावी लागते. ती माता कोणती विनंती करते हे प्रत्यक्षात गीतातून पहा. पाया पडते तुमच्या राया, पाया पडते तुमच्या राया, घालू नका हो जिंदगी वाया, घालू नका हो जिंदगी. हो, कसं कळना तुम्हाला? नेहमीच राया तुमची घाई, पैसे मागताय दारूला. कसं कळना तुम्हाला हो, कसं कळना तुम्हाला, कसं कळना तुम्हाला हो, कसं कळना, कळना, कळना तुम्हाला हो, कुणालाच कसं काय कळत नाही.